Kon Hotis Tu Kay Zalis Tuचा आज महा एपिसोड होता बघा प्रेक्षक आणि आजचा हा एपिसोड 1 तासाचा होता, तर त्यामुळे कटशॉट आणि समरी दिलेली आहे, तर पाहायला विसरू नका प्रेक्षक हो. तर आजचा ह्या भागाची सुरुवात होते पुराव्या अभावी तू तुरुंगातून सुटून इथे आलीस असं म्हणतात इथे सुलक्षणा कावेरीला बघा प्रेक्षक हो. आता हे बरे होत आहेत आणि बोलायला लागल्यावर सगळ्याच अगोदर तुझंच नाव घेतील असं म्हणतात इथे सुलक्षणा. आणि तिकडे अमृता ज्यूस होते बघा प्रेक्षक हो पेपर्सवरती. आता बॅग्स भरायचे कारण आता तुझे ह्या घरात खूप कमी दिवस उरले असं म्हणते सुलक्षणा. घे पेढे घे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि आता ती पेढा भरवते कावेरीच्या तोंडात. मा असं म्हणत होता यश, मला असं वाटतंय की जाऊन आपण बाबांना भेटलं पाहिजे तसं म्हणत होता ते यश. तर आता इथे संदीप म्हणतो, दादा माझी महत्त्वाची मीटिंग आहे, निघावं लागेल असं म्हणत होता संदीप. निघ निघ असं म्हणत होता इथे उदय. दादा असं म्हणत होता इथे संदीप. काय केलंस हे असं म्हणत होतो. माझे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स खराब केलेत असं म्हणत होता संदीप. तुला सांगितलं होतं ना माझी महत्त्वाची मीटिंग आहे असं म्हणतो संदीप. काय केलंस हे, महत्त्वाचे होते का डॉक्युमेंट्स, मग अक्कल नसल्यासारखे कुठे काय ठेवलास तू असं म्हणतो उदय. कोट्यावध्यांची डील साईन करतोस असं का करतोयस तू असं म्हणते आता इथे यमुना संदीपला. अरे काही हजारांची नोकरी करतोयस तू, त्यातली एखादी मीटिंग असेल एवढ्यात काय असं म्हणते यमुना. तर आता इथे पौर्णिमाला राग येतो. यमी ही का पद्धत झाली स्वतःच्या भावाशी बोलायची असं म्हणते आता इथे पौर्णिमा. मुळात तू संदीपबद्दल बोलतेस हे कळतं का गं तुला असं म्हणते पौर्णिमा. तर आता इथे अमृता येते बघा प्रेक्षक हो यशबाबांच्या खोलीमध्ये आणि आता ती बघते पेपर्स तिथे टाकलेले. तर आता तिच्यावर काय काय लिहिलेलं असते. एवढे प्रयत्न केलेस म्हाताऱ्या, माझं नाव सर्वांसमोर यावं म्हणून एवढी धडपड करण्याआधी स्वतःच्या जीवाचा तरी विचार करायचा असं म्हणते आता इथे अमृता. हे सगळं करून तू इतरांचा जीव वाचवलास रे, पण स्वतःचं काय असं म्हणते आता इथे अमृता. तर आता जाग येते श्रीकांतला. असेल माझा मुलगा करत कमी पैशांची नोकरी, पण आयतं बसून तर खात नाही ना असं म्हणते पौर्णिमा. स्वतःच्या हक्काचं खातोय, मेहनतीचं खातोय, कष्टाचं खातोय असं म्हणते पौर्णिमा. आणि काय रे उदय, तुला अजून नीट धड काही आठवत नाही आहे आणि तू माझ्या मुलाची अक्कल काढतोयस. मला सांग, माझ्या संदीपऐवजी इथे यश असला असता तर तुझी जीभ धसावली असते काय रे असं म्हणते आता पौर्णिमा. पौर्णिमा तुझा गैरसमज होतोय असं म्हणते आता इथे सुलक्षणा. संदीपचा अपमान व्हावा असा हेतूच नव्हता उदयचा. उलट मला बरोबर कळतंय कुणाचा काय हेतू आहे ते, आणि तुम्ही जसं माझ्याशी वागताय ना तशीच तुमचं बघून तुमची मुलं शिकणार ना असं म्हणते पौर्णिमा. मग कशी वागते मी असं म्हणते सुलक्षणा. नोकरासारखं वागवताय तुम्ही मला असं म्हणते आता इथे पौर्णिमा. ही अमृता कुठे गेली अचानक असं म्हणते कावेरी. मागच्या वेळी तुला जीवन सोडून चूक केली होती मी असं म्हणते अमृता. आता मी ती चूक सुधारायला आले आहे, तुला आज मी जीवन सोडणार नाही असं म्हणते अमृता. आणि मारण्याचा प्रयत्न करते आता ती श्रीकांतला. तर आता इथे जोरात ती उशी धरते बघा प्रेक्षक तिच्या तोंडावर. तर कावेरी पळत पळत जाते. आता ती बघते ना की तिथे नसते अमृता म्हणून ती पळत पळत जाते आता.
तर आता तेवढ्यातच श्रीकांत ती बेल असते ना कावेरीने दिलेली ती वाजवतो, जोरजोरात वाजवत होता ती बेल तो. तर आता कावेरीला बेलचा आवाज ऐकायला येतो बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी जाते तिथे श्रीकांतच्या खोलीमध्ये. तर आता इथे श्रीकांत ना केस पकडतो अमृताची आणि ती विग असतात बघा प्रेक्षक हो. तर आता विग असते ती एवढी मोठी आणि आता श्रीकांतच्या हातामध्ये विग आलेली असते अमृताची. तर आता कावेरी त्याच बाजूला येत असते आणि आता विग मात्र हा असते श्रीकांतच्या हातामध्ये. तर आता अमृता केसाचा विग घेत असते, तेवढ्यातच आता कावेरी येते आणि तिला आश्चर्य वाटतं हिची तर केस पण नकली आहेत म्हणून. तर आता इथे कावेरी येते आणि अमृतासमोर थांबते. तर आता ती बघते, तर आता तो विग बघते ती आणि हात धरून बघते त्याला. हा खेळ होता का तुझा असं म्हणते आता इथे कावेरी. मागच्या वेळी उशिरा पोचले पण ह्यावेळी नाही असं म्हणते कावेरी. बाबांना काही करू शकत नाहीस तू असं म्हणते कावेरी. तर आता कावेरी हात पकडते अमृताचा. आले आले म्हणून आता सुलक्षणा येते तिथे. तर आता सुलक्षणा चिडते कावेरीला बघून. कावेरी असं म्हणते इथे, सुलक्षणा तू यांच्या खोलीत काय करतेस? तर आता इथे कावेरी परतवते अमृताला आणि बघते तर काय आता सुलक्षणा तर ह्या अमृताची केस अर्धी झालेली असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे घरातले सगळे लोक येतात बघा प्रेक्षक हो. श्रीकांतच्या खोलीमध्ये उदय, विद्या, पौर्णिमा, यमुना सगळे सगळे येतात. तर आता इथे सुलक्षणा केस बघते अमृताची, हात पकडून बघते आता ती आणि तिला धक्का बसतोय काय म्हणून. तर आता ती बघायला लागते एवढी छोटी केस कशी काय झाली हिची म्हणून. तर सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो बघा प्रेक्षक हो इथे. मी सांगते हा काय प्रकार आहे असं म्हणते आता कावेरी. आज हे विकच नाही तर हिचा खोटा चेहराही गळून पडला असं म्हणते कावेरी सुलक्षणाला. तर आता इथे हात पकडून बघते सुलक्षणा त्या विकला आणि आता ती बघते अमृताकडे. ही सोजवळ असल्याचा नाटक करते असं म्हणते आता इथे कावेरी, कारण हिला या घरची सून व्हायचं असं म्हणते कावेरी. पण सोजवळपणा, संस्कार हे केसांवर ठरत नाही असं म्हणते इथे कावेरी. ती मनात असावे लागतात हे कुठे माहिती येईल असं म्हणते कावेरी. कावेरी असं म्हणते आता इथे यमुना, आता सोजवळपणाबद्दल तू सांगणार का मला असं म्हणते इथे यमुना. इतकी वाईट वेळ नाही आली आहे आमच्यावर, मग खाली भांडण चालू असताना इथे काय करते ही असं म्हणते आता इथे कावेरी. उदय भाऊजी तुम्हाला वाटतं ना ज्यूसचा ग्लास तुमच्या हातून सांडला नाही, मग संदीप भाऊजींच्या एवढ्या महत्त्वाच्या पेपर्सवर ज्यूस आणला कसा? कारण हिने ते मुद्दाम पाडलं असं म्हणते इथे कावेरी. खाली भांडण सुरू आहे म्हटल्यावर तिला इथे येऊन बाबांना संपून टाकायचं होतं असं म्हणते आता इथे कावेरी. बाबांना आता लिहिता येतंय समजल्यावरही हादरली, कारण बाबा हिचं नाव लिहितील ना, मला सांगा ना, बघा ना असं म्हणते कावेरी. बाबाने कोणती दोन अक्षरं लिहिली आहेत असं म्हणते आता इथे कावेरी. तर त्याच्यावर अ आणि म असतं बघा प्रेक्षक हो, अ आणि म असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे सुलक्षणा बघते तो पेपर आणि दाखवते आता ती अमृताला, काय हे सगळं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. अगं डोळे झाकून तुझ्यावर विश्वास ठेवला आम्ही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हे जे काय कावेरी म्हणते आहे ते खरं आहे का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बोल असं म्हणते सुलक्षणा. उदय तू सांगतोयस की मी सांगू असं म्हणते आता इथे अमृता. तर आता बघा प्रेक्षक हो, इथे उदय म्हणते, उदय भाऊजी वगैरे काय म्हणत नाहीये, पण काय लाजच नाही ह्या सुलक्षणाला, तिच्यावरच विश्वास ठेवते. तर आता इथे उदय म्हणतो म्हणजे अमृताने बाबांसाठी आपली केस दान केलेत असं म्हणतो आता तो. तर आता बघा प्रेक्षक, सुलक्षणा विश्वास ठेवते त्याच्यावरही. अमृता असं म्हणते सुलक्षणा, मला माहीत होतं मी माझे केस दान केले हे कळल्यावर सगळ्यात जास्त दुःख तुला होणार आहे असं म्हणते ते अमृता. सुलक्षणा आता तिच्यावर आंधळा विश्वास परत ठेवते. मला कोणालाही गिल्ट द्यायचं नव्हतं असं म्हणते आता इथे अमृता. कोणाला वाईट वाटू नये अशी इच्छा होती माझी, म्हणून मी कोणाला सांगितलं नाही. मला माहीत नव्हतं माझ्यावर एवढे घाणेरडे आरोप होणार आहेत असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे कावेरी जाते अमृताकडे. पण मग तू इथे अचानक का आलीस असं म्हणते आता कावेरी. काकांना अंगारा लावायला असं म्हणते आता इथे अमृता. तर आता अंगारा घेऊन आलेली असते बघा प्रेक्षक होती. परत आता आंधळा विश्वास ठेवणार सुलक्षणा तिच्यावर. तर आता अंगारा लावायला जाते अमृता, तर हात पकडते तिचा कावेरी. खबरदार आमच्या बाबांना हात लावलास तर असं म्हणते आता इथे कावेरी. तू आधी बाजूला हो असं म्हणून ढकलते आता सुलक्षणा कावेरीला आणि आता जोरात जाऊन पडते बघा प्रेक्षक हो कावेरी. तुझी सावली सुद्धा यांच्यावर पडू देणार नाही मी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. ज्या मुलीने ह्यांच्यासाठी एवढा मोठा त्याग केला त्या मुलीवर तू असे घाणेरडे आरोप करतेस असं म्हणते सुलक्षणा. लाज कशी काय वाटत नाही तुला? तर आता इथे कावेरीच्या डोक्यातून रक्त येत असतं बघा प्रेक्षक हो. ब्रह्मदेव सुद्धा येऊन तुझी बाजू घेतली असती ना तरी तुझी बाजू घेणार नाही मी, एवढी नीच आहेस ना तू असं म्हणते सुलक्षणा. बाप रे, ही सुलक्षणा बिंडोक आहे. मा प्लीज माझं ऐकून घ्या असं म्हणते कावेरी. आत्ता इथल्या इथे मी सिद्ध करू शकते अमृतानेच केलं हिच्यावर हल्ला, बाबांवर हिनेच हल्ला केला असं म्हणते आता इथे कावेरी. यश आत्ताच्या आत्ता ह्या मुलीला माझ्यासमोरून दूर कर असं म्हणते सुलक्षणा. ह्या बिंडोकपणामुळे ह्या सिरियलला 11 वाजताचा स्लॉट मिळाला बघा प्रेक्षक. आता 8 वाजता दिसणार नाही आहे Kon Hotis Tu Kay Zalis Tu, पण आता 11 वाजता दिसणार आहे बघा प्रेक्षक हो, कारण TRP खूप कमी आलं या सिरियलला आणि आता 8 वाजता तू हिरे माझा मितवा लागणार आहे प्रेक्षक हो. आता या बिंडोकपणामुळे या सुलक्षणाच्या एवढा मोठा फटका बसला आहे बघा प्रेक्षक हो TRP वरती. हिला इथून घेऊन जा नाही तर मी काय करेन ना सांगू नाही शकत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता यश म्हणतो कावेरी बाहेर वा, बाबा प्लीज सांगा तुमच्यावर कोणी हल्ला केला होता असं म्हणते ती. ती व्यक्ती ह्या रूममध्येच आहे, हा तरी दाखवा प्लीज असं म्हणते आता कावेरी. बाबा बोला असं म्हणते ती. बाबा सांगा कोणी हल्ला केला होता तुमच्यावर? तर आता हात उचलतो तो. तर आता तो पौर्णिमाकडे हा बोट करतो, तिच्या पाठीमागे अमृत असते बघा प्रेक्षक हो. तर आता पौर्णिमाला वाटतं तिच्यावर आरोप होतोय म्हणून. मी काय केलं नाही असं म्हणते आता पौर्णिमा. नाही असं म्हणते कावेरी. बाबा काकूंकडे हात दाखवत नाही आहेत, काकू तुम्ही बाजूला व्हा असं म्हणते आता इथे कावेरी. तर पाठीमागे आता इथे अमृत असते ना प्रेक्षक हो, तर आता तिच्याकडे बोट करतोय बघा प्रेक्षक हो श्रीकांत. तर आता श्रीकांत आपलं बोट खाली ठेवतो, बस झालं असं म्हणते आता सुलक्षणा. मी इथे नसताना तू इथे आलीस आणि ह्यांना धमकावलंस की पौर्णिमा काकूकडे तुम्ही बोट दाखवा म्हणून असं म्हणते सुलक्षणा. मा हो असं म्हणते कावेरी. बस बस झाला तुझा तमाशा असं म्हणते सुलक्षणा. किंवा यश बरोबर तुझं खोटं लग्न झालंय ना म्हणून तू ह्या घरात राहतेस, आता तुला परवानगी त्याच्यामुळेच मिळाली आहे, पण माझं चुकलं आता नाही. जोपर्यंत तू या घरातून जात नाहीस ना तोपर्यंत आमच्या घरात शांतता नांदणार नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. यश आत्ताच्या आत्ता वकिलाला फोन कर आणि हिनेच तुला कसं फसवलं आणि लग्न केलंय हे कोर्टात अपील कर असं म्हणते आता सुलक्षणा. जा तू इथून असं म्हणते सुलक्षणा त्याला. तुला ऐकायला येत नाही का गं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. अशी ऐकणार नाहीस तू, चल चल म्हणून आता हकलते कावेरीला सुलक्षणा त्या रूमच्या बाहेर बघा प्रेक्षक हो. किती बिंडोक आहे सुलक्षणा खरंच प्रेक्षक हो. या घरात तुझा मी छळ करतोय शी आमच्यावर धमकी देऊन ह्या घरात राहत होतीस ना, पण तू आमची सूनच नाही आहेस हे सिद्ध झाल्यावर कुठल्या अधिकाराने राहणार आहेस का ह्या घरात, असं म्हणते सुलक्षणा. आजचा दिवस संपायच्या आत तू या घराबाहेर असशील असं म्हणते सुलक्षणा. आणि हा सुलक्षणा धर्माधिकारीने स्वतःला दिलेला शब्द आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. ह्याला म्हणतात ज्याचा डाव त्याच्यावरच उलटवणं असं म्हणते अमृता. तर आता इथे लॉयर आलेला असतो. बघितला हा फोटो वकील साहेब, कुठल्याही फोटोमध्ये यशच्या बाजूला कोण उभी आहे हे कळत नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. अमृताला हिने कोंडून ठेवलं आणि स्वतः घोंगट घेऊन ह्याच्या बाजूला उभी राहिली असं म्हणते सुलक्षणा. आणि यसला फसवून हिने तिच्याशी लग्न केलं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बघा प्रेक्षक हो ना, तो दिवस आठवला ना तरी अंगावर काटा येतो माझ्या असं म्हणते आता अमृता. तर आता सुलक्षणा म्हणते अमृता तू सोडून टाकतो विषय यश असं म्हणते सुलक्षणा. तू का गप्प आहेस असं म्हणते सुलक्षणा. तू सांगते ना असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता यश म्हणतो हो मा, मा म्हणते ते खरं आहे, मा म्हणते ते खरं आहे, माझ्या बाजूला अमृता नाही आहे कावेरी आहे असं मला माहीत नव्हतं असं म्हणतो होता तो. वकील साहेब काही करा पण आजच्या आज ही मुलगी आमच्या घरातून बाहेर पाहिजे तसं म्हणते आता इथे कावेरीबद्दल सुलक्षणा. हो म्हणते आता इथे पौर्णिमा पण आहो असं म्हणते आता इथे कावेरी. असं काय करताय असं म्हणते आता कावेरी. सांगा ना सगळ्यांना, तुम्ही लग्नाच्या दिवशी मला वचन दिलं होतं, लग्नाचं वचन म्हणजे लग्न होत नाही असं म्हणत होतं इथे वकील. आणि तुम्ही कोर्टात नाही हे विसरताय तुम्ही, आणि ज्याला तुम्ही लग्न म्हणताय ना त्या लग्नाचे फोटो मी कोणत्याही जजला दाखवले आणि हे लग्न खोटे आहे हे एका मिनिटात सांगतील ते असं म्हणतो आता तो लॉयर. बघा प्रेक्षक हो. तर आता टेन्शन यायला लागतं यश आणि कावेरीला. सुलक्षणा मॅडम तुम्ही निश्चांत राहा, हिला आम्ही सूर्यास्ताच्या आधी घराबाहेर काढू कायमचं असं म्हणतो तो लॉयर. तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो होता तो. तर आता इथे खूप खुश होते बघा प्रेक्षक हो सुलक्षणा. अजूनही त्रास होतोय का तुम्हाला असं म्हणतो होता इथे यश कावेरीला. जोपर्यंत ते अमृताला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत त्रास होतच राहणार आहे यश असं म्हणते आता इथे कावेरी. आज पुन्हा तिने बाबांना मारायचा प्रयत्न केला असं म्हणते कावेरी. सोडणार नाही मी तिला असं म्हणते आता ती. आणि आता ती म्हणते की आज ती माझ्या हातून मारेल असं म्हणते आता इथे कावेरी. लिहून घ्या तुम्ही. तर आता कावेरी घ्यायला जाते आपली लाटी गाठीची काठी. कावेरी कावेरी असं म्हणत होता यश, यश बाजूला व्हा असं म्हणते आता कावेरी. असं वागल्यामुळे आपलंच नुकसान होणार आहे असं म्हणते आता कावेरीला यश. असं तिला मारेन ना मी ते एका मिनिटात सगळं कबूल करेन असं म्हणते आता कावेरी. बाजूला व्हा यश असं म्हणते कावेरी. तर नाही जाऊ देणार मी तुम्हाला असं म्हणतो यश. प्लीज शांतपणे ऐकून घ्या. पुढच्या काही मिनिटातच अमृताच्या विरोधात पुरावा असेल आपल्याकडे असं म्हणतो होता इथे यश. कसं असं म्हणते आता इथे कावेरी. तर बघा प्रेक्षक इथे असं दाखवलं गेलं आहे की यशने ब्रेसलेट दिलेलं असतं अमृताला आणि त्याच्यामध्ये त्यांनी माईक घातलेला असतो. तर आता तो तिला दिलेला असतो ना तो ब्रेसलेट, तो जाऊन आता घेतो त्या अमृताच्या हातून काढून आणि आता तो आणून देतो आता कावेरीला. आणि आता कावेरी ती चिप काढते बाहेर आणि ऐकते. तर त्याच्यात असं असतं की श्रीकांतला मी मारणार म्हणजे मारणारच. आणि आता हे अमृताने म्हटलेलं असतं बघा प्रेक्षक हो. तर आता नंतर कावेरी पुरावा म्हणून घेऊन जाते खाली सगळ्यांना दाखवण्यासाठी. मग त्याच्यामध्ये ही अमृता ॲक्सेस करते त्या डिव्हाइसला आणि आवाज बदलून टाकते. म्हणजे जिथे अमृताचा आवाज असतो ना तिथे कावेरीचा आवाज करते. आणि आता कावेरीच्या आवाजमध्ये असं येतं की मला मारायचं आहे श्रीकांतला, मारेन म्हणजे मारेनच. तर आता इथे म्हणते सुलक्षणा, पुरावा नाही म्हणून हिला सोडलं होतं ना, तर बोलवा पोलिसांना आणि हा पुरावा द्या असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक. आणि आता कावेरीला खूप मारते ती सुलक्षणा. तर आता इथे अमृता कावेरीला म्हणते, बघ तुझा डाव कसा उलथवला मी, तुला वाटलं होतं का की मी विश्वास ठेवते यशवर म्हणून? मला जो मुलगा लग्न ठरल्यावर काही इम्पॉर्टन्स देत नव्हता, आता देईल का? मला आधीच माहीत होतं यश तुझ्या बाजूने, असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक. आणि आता ती कावेरीला सांगते की यश तिच्या बाजूने आहे हे तिला पहिल्यापासूनच माहीत होतं असं म्हणते आता इथे अमृता कावेरीला. तर आता इथे यशला कॉल येतो एका माणसाचा आणि तो म्हणतो की आम्हाला अमृताबद्दल सगळं माहिती आहे आणि पुरावे आहेत. तर आता इथे कावेरी म्हणते त्याला जाऊ नका असं यश असं म्हणते आता इथे कावेरी, पण यश मात्र ऐकतच नाही बघा प्रेक्षक कावेरीचं काही पण. तर आता इथे यश जातो भेटायला त्या माणसाला आणि तो विचारतो काय माहिती आहे तुम्हाला अमृताबद्दल? तर आता तो माणूस म्हणतो खूप काय काय माहिती आहे आणि पाठीमागणं येऊन त्याला किडनॅप करतात बघा प्रेक्षक हो. त्याला किडनॅप करून घेऊन जातात आणि मग आता तिथे अमृता येते. अमृता येते आणि चारी बाजून आग लावते बघा प्रेक्षक. आता यश खूप विनवण्या करत असतो तिला, पण ती ऐकतच नाही. यशचा कॉल लागलेला असतो आता कावेरीला आणि आता कावेरीचा आवाज ऐकतो तो फोनवरती आणि तो सांगायला लागतो की इथे आहे मी, गोडाऊनमध्ये आहे इथे, असं वगैरे सगळं सांगतो. मग आता इथे कळतं कावेरीला कुठे त्याला किडनॅप करून ठेवलं आहे म्हणून. तर आता इथे कावेरी पळत पळत येते आणि मग तिथे आग लावलेली असते आणि यश मरणारच असतो बघा प्रेक्षक हो. पण कावेरीला तो जोरात ओरडतो, बूट वगैरे जळत असतात आता इथे यशचे. मग आता कावेरी येते तिथे पळून आणि आता ती पाणी ओतते चारी बाजून आणि आता यशला वाचवते ती. तर मग आता ती पाणी स्वतःच्या अंगावरही ओतते आणि आता यशकडे जाते ती. तर आता यश तिला मिठी मारतो आणि आता मिठी मारतो तेव्हाच बघा प्रेक्षक हो सुलक्षणा येते. सुलक्षणा बघते त्या दोघांना मिठीत. तर मग आता इथे खूप मोठा गोंधळ होतो. तर आता इथे यश आणि कावेरी म्हणतात की किडनॅप केलं होतं त्याला इथे अमृताने. तर आता सुलक्षणा विश्वासच ठेवत नाही. तर आता व्हिडिओ कॉल लावते यमुना आणि बघते तर काय, तर अमृताला घरी असलेलं दाखवलंय बघा प्रेक्षक हो. तर आता परत सुलक्षणा आंधळा विश्वास ठेवणार आहे त्या अमृतावरती. तर आता सगळेजण घरी येतात. तर आता इथे यश म्हणतो मा हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. तर आता इथे अमृता म्हणतो हे माझ्यावर उगीचच काय काय आरोप करतायत असं म्हणते आता इथे अमृता. ह्यांना विचार ना, ह्यांच्याकडे पुरावा आहे का असं म्हणते अमृता. पुरावा आहे का तुमच्याकडे असं म्हणते इथे अमृता. बिंडो काय ही सुलक्षणा खरंच प्रेक्षक हो, एकही पुरावा नाही असं म्हणते आता इथे अमृता. तू म्हणतोयस की मी गोडाऊनमध्ये आले होते, अरे निदान माझा एक फोटो तरी काढून ठेवायचंस ना असं म्हणते अमृता सगळ्यांना दाखवण्यासाठी. अमृता असं म्हणत होता इथे यश. आता तासाभरापूर्वी तू मला मारून टाकायची धमकी दिली होतीस असं म्हणतो यश. माझा कुटुंब संपवण्याची धमकी दिली होतीस असं म्हणत होता यश. मला शिक्षा देण्यासाठी माझ्याशी लग्न करणार होतीस असं म्हणालीस मला असं म्हणतो यश. आणि आता हे अशी नाटकं करतेस असं म्हणतो यश. मा खोटं बोलते असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे अमृता दम्माचा अटॅक आल्यासारखं करते, नाटक करते बघा प्रेक्षक हो. तिचा पंप घेऊन ये असं म्हणते आता इथे सुलक्षणा आणि पंप घेऊन येते आता इथे यमुना. काय झालं बाळ तुला असं म्हणते आता सुलक्षणा.
तर आता मी खोटं नाही बोलत आहे, खोटं नाही बोलते असं म्हणते आता ती. शांत हो, शांत पण हो असं म्हणते सुलक्षणा. बिंडोक कुठली नेऊन बघा प्रेक्षक हो. नाटक करते आहे अमृता असं म्हणत होता इथे यश. गप्प बस असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आज कावेरीमुळेच ही अशी अवस्था झाली आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता हिच्यामुळे माझ्या घरातल्यांना त्रास आलेला मला चालणार नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणा ते पेपर असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर सही कर ह्याच्यावर असं म्हणते आता इथे सुलक्षणा यशला. आणि हिला आजच्या आज घराबाहेर काढ असं म्हणते सुलक्षणा. एकदा का तुझी सही झाली ना ह्याच्यावर की तुझ्या या जबरदस्तीच्या लग्नातून तुझी सुटका होईल असं म्हणते इथे सुलक्षणा. तर आता अमृता खूप खुश होत असते बघा प्रेक्षक हो. यश सही कर आणि आपलं घर वाचव असं म्हणते आता इथे अमुणा. यश सही कर असं म्हणून त्याला जबरदस्ती करते आता सुलक्षणा. तर आता यश पेपर घेतो आपल्या हातामध्ये. खुश होत असते आता इथे अमृता खूप. तर आता इथे विद्या म्हणत असते नाही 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 करणार मी सही असं म्हणतो आता इथे यश. आणि आता तो पेपर फाडतो बघा प्रेक्षक हो. यश असं म्हणते आता इथे अमुणा आणि सुलक्षणा. तर आता इथे फाडून टाकतो यश सगळे पेपर्स. सगळ्यांना शॉक बसतो खूप मोठा. तर आता इथे यश कावेरी समोर येतो आणि तिचा हात पकडतो तो आणि ते दोघं एकमेकांचा हात पकडतात, त्यामुळे आता सगळ्यांना धक्का बसतो. मी कावेरीची साथ कधीच सोडणार नाही असं म्हणतो आता इथे यश. म्हणजे आतापर्यंत तू मला फसवत आलास असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता ती म्हणते माझ्याशी खोटं बोलत आलास तू असं म्हणते ती. मा असं म्हणत होता इथे यश. त्या वागण्यामागे काही कारणं होती असं म्हणत होता इथे यश. तर बास असं म्हणते सुलक्षणा. जो मुलगा आजपर्यंत माझ्या शब्दाबाहेर नव्हता त्या माझ्या मुलाला तू भेटवलंस असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. माझ्यापासून तोडलंस नाही असं म्हणते इथे सुलक्षणा. आता तर अजिबातच तुला या घरात थारा देणार नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आज यश तुला घराबाहेर काढणार नसेल ना तर मी मात्र तुला धक्के मारून या घरातून बाहेर काढणारच असं म्हणते आता सुलक्षणा. चल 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 असं म्हणते आता सुलक्षणा आणि बाहेर काढत असते ती कावेरीला. माझ्या घरातून चालते हो असं म्हणते सुलक्षणा आणि बाहेर काढते ती कावेरीला. तर आता इथे यश येऊन पकडतो कावेरीला. तर आता यश पकडतो कावेरीला. तर आजचा भाग इथे समजा बघूया आता रिकॅपमध्ये काय येते. चालते हो माझ्या घरातून असं म्हणून ढकललेली असते ना सुलक्षणा. जाणार नाही असं म्हणते आता कावेरी. सोन आहे मी या घरची असं म्हणते आता कावेरी. आणि कायद्याने हे घर माझंही आहे असं म्हणते आता कावेरी. आता घर तुझं आहे म्हटल्यावर तुझं स्वागत तर व्हायलाच हवं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तुला हौस आहे ना या घरची लक्ष्मी व्हायची, मग येच आता ह्या घरात लक्ष्मी होऊन. तू लक्ष्मी तर मी कडक लक्ष्मी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे रिकॅपसुद्धा संपतो. तर प्रेक्षक आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.